शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपला जो कलिंगडचा प्लॉट आहे त्याची आपण लागण केलेली आहे अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस. मॅनपॉवर कमी असल्यामुळे आपल्याला एक चार दिवस लागले. सात हजार आठशे रोपाच्या आसपास आपण रोपं लावलेली आहेत. तर मित्रांनो, N P K mass, root king आणि रूट मॅजिकचा जो अफलातून रिझल्ट आहे, आता आपण एक याच्या अगोदरच व्हिडिओ केला आहे, आजच दहा जानेवारी, याच्या अगोदरचा दहा जानेवारीचा आपण एक व्हिडिओ केला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल, परंतु आपण हा आता दुसरा एक व्हिडिओ करतो आहे. तर N P K mass, root king आणि रूट मॅजिकचा जो अफलातून रिझल्ट म्हणतात तो कसा आहे त्याचं एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला इथं दाखवतो आहे. तुम्ही जर लक्षपूर्वक जर पाहिलात तर मित्रांनो आपल्याकडं कलिंगडची सेटिंग चालू झालेली आहे. पाहिलात काय, कलिंगडची सेटिंग चालू झालेली आहेत. आपलं जर पान मोजायला गेला तर एक दोन तिसऱ्या पानाला आपण कलिंगडची सेटिंग केलेली आहे. त्याचबरोबर आपण आता इकडं पण पाहू शकतोय. कुठं गेलं झाड, ओके, हे बघा आपल्याकडं कलिंगडची सेटिंग चालू झालेली आहे, बऱ्यापैकी सेटिंग चालू झालेली आहे. हे बघा, हे पहा, पाहू शकता तुम्ही कलिंगडची सेटिंग आपल्याकडे बऱ्यापैकी झालेली आहे. हे बघा, धन्यवाद.